नमस्कार बहिणींनो, भावांनो माझ्या. ती आज माहेरात बघा. आता तुम्ही म्हणसाल राखी अजून लांब आहे तर आताच कशाला गेली आहे का मुक्काम नाही हाय 5-6 दिवस, तसं काय सुद्धा नाही. आईला बघू वाटत होतं, भावाशांना बघू वाटत होतं, माझ्या सोन्यासारखा भाचा हाय त्याला बघू वाटत होतं. तिथं सगळेजण उभारले ती बघा, दोन्ही दोन्ही माझा भाऊ आहे तिथं बारका भाऊ उभारला या का, तिथं हाय माझ्या पाठचा, मी मोठी आहे ह्यांच्यापेक्षा. बसली आता जायचं टायमिंग आलाय, जा वाट नाही थांब वाटतं इथंच.
काय करायचं आहे जायचं, काय करायचं? लेकरं तिथं नाही तर राव काय ना तर जाताना एकटं राहते का 2 दिवस?
कशाला जायचं?
काय करायचं जायला राहिली 2 दिवस काय होतंय? परपंचा का सारखा जाईल
सारखाच आहे पण जावं लागतंय.
हा,
काय करती जित्रा बायती
ज्याला परपंचाची वड आहे ते राहू शकत नसतं का? परपंचाच्या वडीने लगेच जातं माणूस.
तेवढं आहे की परपंचाच्या वडीनं जातय माणूस म्हणा, पण
राहून काय एक रात्र राहिली, आता तर राहिलं ना गडीबारा उद्या जायला म्हणलं तर तिथं जावंच लागतंय त्या ठिकाणाला. पण परपंच आहे राव नाही जमत. ज्या बायला परपंचाची काळजी आहे ती बाई लेकरं सोडून राहू शकतच नाही.
तेवढा आहे,
2 लेकरं तिथं आहे, ती लेकरं सोडून कोणचीच आई राहू शकत नाही ना.
तेवढं आहे. लेकरं सोडून राहू शकत नाही. त्यात शेरड करड गुरं ढोरं सगळं त्याच्यावर. शाळेत ना आली एक पारगीस ना, मग म्हणलं औ
2 लेकराचा संसार तुला करायचा आहे, 2 लेकराचा संसार करायचा आहे.
दोन लेकराचा संसार करायचा आहे म्हणती आई माझी.
हा मग राहून कसं चालेल का? 2 लेकराचा संसार करायचा आहे म्हणल्यावर संसारच करून दाखवायचा आपलं.
संसार करून दाखवायचा.
मग केल्याशिवाय असतं का आता 2 लेकराचा संसार सुखात होतो का? माहेरात राहून काय राहिलं रातची रात तर सकाळ उठून मग जावंच लागतंय.
काय
लॉक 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 करा की.
काय करताय तुम्ही? दरवाजा फोडताय?
ते आवाज गाण्याचा यायला लागलाय तिकडं.
ते पिकअप चालू आहे व बाहेर, त्यामुळे आवाज येतोय.
तिकडे झालाय लोकपाट आहे हो,
लोंपाट आहे गावात, त्यामुळे ते आवाज येतोय.
लोकपाट आहे.
चला मग जाऊया आता, निघूया आपण.
आणि जाता बी राहा रातची रात, दोघं बी राहा, पण तुम्हाला बी राहावा म्हणजे पण तुझं लेकरं आहे ते तुमची काय खिरापत नाही. चहा खावा घास घास फराळीचाही आणि जावा. तर लेकरं सोन्यासारखी मी तर तुम्हाला ठेवून काय करू? तुमच्या तुमच्या घरी सुखी राहावा.
नाही घ्या, लेकीला ठेवून घ्यायची असली तर घ्या.
नाही नका बाय लेकीला सुद्धा तुमच्या तुमच्या हवाली केली, तुमच्या घरी सुख समाधान राहावा.
असू दे की. अहो असू द्या, चांगली परंपरा असते लेकीला घरी ठेवून घ्यायची.
ना नका बाबा, लेक जिथल्या तिथं गोड दिसते, नांदायला घरी लेक गोड दिसते, माहेरात गोड लेक दिसत नसते.
काय
1-2 दिवस लेक लय झाली नांदायला घरी बघा म्हणते ती का किती बी राहिली तिथं कोण म्हणते का, पण माहेरात लेक राहिल्यावर बाय काय लय दिवस झालं राहिली, जगाला 12 तोंड असते.
अहो, जगाचा काय विचार करताय? लेक तुमच्यापाशी राहते, तुम्हाला नका का?
नका नका, ती तिच्या घरी दोन लेकरं बाळ ते आमच्या पैसे नको, तुमची मालकी तुमच्या संग घेऊन जा.
अशी विचार करणारी पुढे येते, काय काय विचार करणारी अशी येते की लेक तिचं लग्न करायचं आणि लेक आपल्या जवळ ठेवायची, अशी काय काय आहे ती बहिणीनं. तर कसं आहे माहिती आहे का, तसा जर एवढी माया लेकीची असती तर त्या लेकीचं एक तर लगेच तर करायचं नसतं, आणि केलं तर तिच्या तिच्या घरी तर पाठवायचं असतं.
नसेल तर एवढं करस तर घर जावाय करून घरीच सांभाळायचं मग जावायला.
हा.
लेकीची एवढी जर माया येत असेल ना तर लेकीचं लग्न करून घर जावाय करून घरीच ठेवायचा, पण दुसऱ्या घराचं वाटोळ करायचं नाही.
घरीच ठेवायचं.
तर ह्यांचा विचार असा इथं बघा, आणि ह्यांचं पहिल्यापासूनच विचार मला चांगलं पटतेत.
लय अवघड झालंय. अहो विचारानच बोलला तर हो काय कसं बोलून जमत असतं विचार आहे. आता का होईना ही लेकरू आहे बारकं.
हो का?
ह्या लेकराला आता याला काय म्हणून लागत नाही बाबा, कुठे गेले तर कावऱ्या बरं लेकरू. ह्याला आपण जवळ नसतो, या लेकराने काय करायचं?
का करायचं लेकरांना? का करायचं?
हा
का करायचं लेकरांना? का करायचं शालेनं माझ्या या पिलू माझं?
माझा काळजाचा घड आहे.
अगं लय शान आहे.
हा
अगं तू काय करते गं म्हणतं ठेक्यात. जा वाटत नाही बहिणीनं, आलं म्हणजे कसं वाटतं.
हा आता ते बी नातू आहेत नाही म्हणत नाही, पण हो, तू काय रागाला जाऊ नको. जसं लेकाचा काठी धरत्यालं तसं लेकीचं धरत शेवटी ती सोयऱ्याचं झालं. तुझ्या लेकरावर माझा अधिकार नाही, पण ही माझं माझं रागात आहे.
जायचं म्हणल्यावर रडाय चालू केलं काय? आ राखी आई बापाच्यात.
तर हम चालतंय तिथे लेकरं राहते.
हे बा माझ्या घरात नीट तितकं जागा बाय, रडू नको. रडा जास्त राहते दिवस राहा, पण रडू नको. घरल्या घरल्या घरात आई बापन बाबा मग किती असतात तेव्हा जायचं आपल्या घरी लेकरं बिटाया काढायला ते, तर तुला रडायला काय सोळा दिली काय नवऱ्याने? हा
राहिलं आणले ती पोरानं भावानं माझ्या पाठच्या. तर ही केळ ठेवते की डिकीत आता.
अगा ही शेंगा बी न्या जाई, न्या जा न्या जा.
मग सांगा
शेंगा कशात देऊ?
बरं का बहिणीनं, माहेर ते माहेर असतं. आल्यापासून ना तिथलं काय सुद्धा ध्यानात आलं नाही. जा वाटत नाही, राह वाटत जत्राबामुळं राहता येत नाही. बघू राहते ती शेणी म्हणलं तर सकाळपारी सगळं उरकून शिना लवकर यायचं, येळभर इथं फसायचं आणि मग संध्याकाळी जायचं. चौघच्या चौघ येणार आहे राख्या दिवशी.
काय यांच्या घरी धरणा द्यायचा काय येळभर इथं बसाय?
त्यावर मला म्हणलं की तुम्ही येऊ.
मग तुला सोडतो नाही तर आताच सोडतो, राहा इथं, पण तू माझ्या संग रडत येऊ नको वाटणी. तर कशी केळ कोचाय चालू आहे ती डिकीत, मोडून मोडून चालू आहे ती.
औ नको रा, फोन आलाय घरनं दाद्याचा. आव झोप झोप झालं, मी पण जाते आता, केळ भरते तू आणली.
बावडे हाय व. तर एवढी राहते ती की आता ह्याचं काय करायचं?
असू दे. पिशवी एक बघा कॅरी बॅग मध्ये टाका आणि चला.
अरे बघ मग टाकायचं काय?
वाटतंय हिच्या आई बापाच्या इकडं म्हणजे सासरवाडीला आल्यावर जरा नीट राहावं, पण आपला अवतार कसा आहे, सासरवाडीला आल्यावर तर अवतार असाच असावं.
नीट राहावं जरा सासरवाडीला आल्यावर. कशा पाय?
तेव्हा आमचं तर पांढरं बोकड झाले, काय सांगून उपयोग आहे तुम्हाला?
हा एवढा इकडे बोकड झाली ती बा.
हो, वय झालं की असंच असतं.
तर आता चाललोय आम्ही. वाटायला गाठ पडलं, कुठे बाहेर गेलो होतो सासरे बुवा.
अहो आपल्या वडीला फास्ट आलं, बाहेर गेलतो म्हणजे त्यांचं काय तर काम होतं म्हणून गेलत. मी चालली म्हणल्यानंतर ना लगेचच महागारी फिरले तर आले तर या. वड असती लेकीसाठी आलं का नाही बघा बर. मोरण मोरण आता
होय उतर की जरा गाडी साईडला घेऊन.
ते काय घेतलं
तांदूळ दिला तर आहे ना
इकडलं
केळा इथे
बाटलीत.
बाटलीत आमरस आहे. लय चौकशा लावते देव. आ एवढ्या चौकशा कशाला करत असत?
आता ही ही माहेरला आली की असं असतं. ही माहेरला आली की ही यावा ही पिशवी इकडं.
काय त्यात खाली तांदूळ आहे तर वर केळे फणी टाकले त्या.
काय करायचं असतंय काय ना काय लेकी बाळाला देते ती आई बाप.
हा
औ इकडं माहेरला आले की ह्यांनी सादळत्यात आणि त्यांच्या घरी असली की एकदम फ्रेश टवटवीत राहतात.
बर बर.
असलं इथं बा घर सोडायचं नाही, नको म्हणलं होतं ह्याच्या पायच मग यांची तोंड अशी होते ती म्हणून शिना पोटाला ना पाण्याला काय माहिती नाही, तसं पळपळ पळपळ उगाचच पळत यायचं, बसाय नाही आणि बोलाय नाही आणि काय नाही.
आणि मी कुठं चल म्हणलंय मग.
आ
अगं तू आली किती वाजता, किती तास झालं बसली?
किती वाजता असं काय मला पाठ आणलं होतं
आता कडूस पडलं की पाक.
आता मीच नाही घरी, तुम्ही आलेलाच फोन बी नाही, काय नाही काय नाही,
कडूस पडलं.
तुमच्या लेकीला कधी बी हो की येते हो. नाही म्हणाव तरी पण अवघड आहे, होय म्हणाव तरी पण अवघड आहे.
आम्हीच नाही घरी.
बोलून उपयोगच नाही. असं काम माझं झालंय. आणलं तरी बी असं आहे आणि नाही आणलं तर लयच फुगायचं मग तर.
अव फुगून शिना तर कुठं जायचं, तिथंच थांबायचं आहे. कुठं जायचं फुगून शिना लागला सांगाय तुम्ही. तर बहिणीनो आपण हाय उभा आपल्या ह्या रोडला इथल्या, तुम्हाला रोड दाखवायचं राहिलं. हे रोड कचा रोड आहे, कच्च्या रोडनं चालली आहे. इकडे बघा अशा केळीच्या बागा ही आहे त्या, कारण की माझ्या गावात म्हणलं तर जास्त करून ऊस आणि
आता चालूला केळ आहे.
केळ आहे. केळ जास्त प्रमाणात आहे, भरपूर भरपूर म्हणजे एकदम भरपूर प्रमाणात केळ आहे. आपल्याकडे काय एवढ्या केळीच्या बागा नाही त्या, कारण की आपल्याकडे पाण्याचं भाग नसल्यामुळं जरा कमी आहे. पण आता सगळे इकडं तिकडं जिकडं तिकडं म्हणजे ज्याचं त्याचं बघून ना ह्याचं त्याचं बघून चालू करायला लागली ती लावायला, ज्याला पाणी आहे ती. चला मग आता उशीर होतोय, जाऊया आपण पण. वय
चला की, चला चला.
चला चला मग चला बहिणी.